सेमिकॉन इंडिया परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी साधला संवाद. सेमीकंडक्टर प्रदर्शनाचीही केली पाहणी. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग तीन दिवसाच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल. राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमवेत करणार चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत सुरू. वस्तू आणि सेवा करात अत्याधुनिक सुधारणा करण्यावर चर्चा अपेक्षित. भारत आणि जर्मनीच्या परराष्ट्र मंत्र्यांमध्ये शिष्टमंडळस्तरीय चर्चा. युरोपीय महासंघाबरोबरच्या मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटींना गती देण्याचं जर्मनीचं आश्वासन. ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ओबीसींवर अन्याय होणार नाही, उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांची ग्वाही. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, सर्वांचं मत विचारात घेऊन मराठा आरक्षणासंदर्भातला निर्णय झाल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. निर्णयाचे शिल्पकार मुख्यमंत्री असल्याचे गौरवोद्गार. मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयानंतर ओबीसींच्या आरक्षणात वाढ हवी, काँग्रेसची भूमिका. विजय वडेट्टीवार यांनी विदर्भातल्या ओबीसी नेत्यांची सहा सप्टेंबरला बोलावली बैठक. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातल्या राखेच्या वापराबद्दल राज्य सरकारचं नवं धोरण. मुंबईत मेट्रो मार्गिका अकरा प्रकल्पासह विविध विकास प्रकल्पांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. बिहारमध्ये सुरू असलेल्या हॉकी आशिया चषक स्पर्धेत सुपर फोर सामन्यात आज भारताचा मुकाबला मलेशियाशी, तर दुसरी लढत कोरिया आणि जपान यांच्यात. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत कार्लोस अल्कराज आणि नोवाक जोकोविचची उपांत्य फेरीत धडक.